रिल्स करण्यात जाऊन ट्रॅक्टर पलटी, तरुणाचा जागीच मृत्यू, दुर्घटनेचा व्हिडिओ होतोय व्हायरल. कर्नाटकातील हासन येथील घटना. अलीकडे सर्वत्र सोशल मीडियावर रिल्स बनवून पोस्ट करण्याचे वेड आबालवृद्धांना लागले आहे. रिल्स करीत असताना अनेकांना आपला जीव गमवावा लागला आहे. अशीच एक घटना कर्नाटकातील हासन जिल्ह्यात घडली आहे. एका तरुणाने रिल्स करण्यासाठी घसरण वळणावर वेगाने ट्रॅक्टर चालवल्यामुळे ट्रॅक्टर पलटी होऊन त्याखाली सापडलेल्या तरुणाचा जागीच मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना कर्नाटकातील हासन जिल्ह्यातील कबळीगेरी या गावात घडली आहे. एकोणीस वर्षीय किरण असे मयत तरुणाचे नाव आहे. ट्रॅक्टर पलटी झालेला व्हिडिओ सध्या कर्नाटकात खूपच व्हायरल होत आहे.